हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी रोजचीच कामं म्हणजेच टिफिन बनवणं. तर सकाळी पिऊचा टिफिन बनवला. टिफिनला आज टोमॅटोची चटणी, चपाती आणि गाजर दिलं होतं. आणि त्याच्यानंतर तुमच्याशी काहीतरी शेअर करावं असं म्हटलं, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आज काहीतरी नवीन खरेदी करायचा विचार चालला आहे, तर कळत नव्हतं काय करू, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे. म्हटलं तुमच्याशी शेअर करून थोडंसं बरं वाटेल आणि मन हलकं होतं, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवला. मला वाटतं सगळ्याच नवीन यूट्यूबरची अशीच कंडिशन असेल.
आहे ना, आपल्याकडे लागणारे जे ट्रायपॉड वगैरे आहे, स्पीकर हे आपल्याकडे नाही आहे, कारण आपली नवीनच सुरुवात आहे. त्यामुळं मी डायरेक्टली बोलत नव्हते, व्हॉइस ओव्हर करायचे, कारण माझा आवाज व्यवस्थित येत नव्हता तुमच्यापर्यंत, म्हणून मी तसं करत होती. आणि आता मी म ठरवलं की डायरेक्टली आपण तुमच्याशीच बोलूया, कारण व्हॉइस ओव्हर केल्यानंतर ते व्यवस्थित वाटत नाही. एक व्हिडिओ येतो आणि वेगळंच काहीतरी बोललं जातं आणि दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही ते. म्हणूनच मी आता ट्राय करत होते की एक ट्रायपॉड खरेदी करूया, छोटा म्हणजे कमी किमतीचा, जेणेकरून आपल्याला परवडेल. कारण जास्त महागाचं पण लगेचच्या लगे आपण काही गोष्टी खरेदी नाही करू शकत ना. तर म्हणूनच मी ठरवलं आहे की एक ट्रायपॉड खरेदी करूया. तर सुचत नाही आहे, ऑनलाईनच घ्यावा म्हणते, कारण ऑफलाईन घ्यायचं म्हटलं तर कॉस्ट पण जास्त आहेत सांगतात. म्हणजे मी अजून ट्राय नाही केलं, कोणाला विचारलं नाही कसे आहेत काय, पण बघते मी ऑनलाईन. तर मीशोला मला वाटतं कमी किमतीच्या वस्तू भेटतात, क्वालिटीचं नाही सांगता येत मला, मी जास्त ऑनलाईन ऑर्डर नाही करत, पण तरी आपण बघूया की कसे आहेत ट्रायपॉड, कोणता चांगला वाटतो आणि तेच खरेदी करूया आपण. सध्या तर मला तर वाटतं फक्त ट्रायपॉडच घ्यावा, कारण मला ना कुकिंगची आवड आहे आणि कुकिंगमध्ये मला नवीन नवीन रेसिपी येतात बनवायला, मी ते ट्राय करत असते घरी, पण तुमच्यापर्यंत दाखवता येत नाही, कारण काय आहे ना, कुकिंग करताना असा मोबाईल पण नाही पकडायला येत आणि मोबाईल पकडून बाकीची कामं पण करता येत नाहीत, म्हणून मग मला ते थोडंसं अवघड जातं कुकिंगचं दाखवायला. तर थोडंच लवकरच आपल्यापर्यंत कुकिंग जेवढ्या रेसिपी आहेत मी ट्राय करणार आहे दाखवण्याचा, कारण म्हणतात ना एखाद्याच्या हाताला चव असते, तसं आहे माझं. माझ्या हाताने कोणतेही पदार्थ बनवले तरी चांगलेच होतात, म्हणजे मी बनवते मनापासून, असं नाही आहे की कसं पण काही पण टाकते कशात, प्रयत्न करत असते मनापासून सगळं काय बनवण्याची, कारण आपण जेवढं मनापासून बनवतो ना तर ती गोष्ट खरंच नक्कीच चांगली होते असं मला वाटतं. तर ट्रायपॉड बघूया आणि ऑनलाईन आपण घेऊया, तर बघू कोणता चांगला वाटतोय.
तो आपल्याला असा रोटेट झाला पाहिजे थ्री सिक्स्टीमध्ये असं मला वाटतं, तसा पाहिजे, म्हणजे जास्त अवघड नाही होणार व्हिडिओ आपण जेव्हा शूट करतो तेव्हा. त्याचबरोबर मला असं वाटतं त्याची जी हाईट आहे ती आपल्याला कमी जास्त करता आली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मी अजून कधी खरेदी पण नाही केलेलं, पण मला वाटतं तसं असायला हवं. तर मी बघते तेच, कसा घेऊ हेच कळत नाही आहे. खूप सारे आहेत, आपल्याला माहीत नसलं ना तर खूप सारं कन्फ्युजन होऊन जातं, काय घ्यावं ते पण कळत नाही. तर इथं एक आहे थ्री हंड्रेड अँड असा, तो पण महाग आहे, थ्री फोर्टी फोरला ह्या. तर अकॉर्डिंग टू बजेट बघितलं तर माझं बजेट तर खूपच कमी आहे, तसं भेटलं पाहिजे कमी बजेटमध्ये. तर मागवल्याशिवाय पण कळणार नाही की कसा येतोय ते. एकदा मागवते आणि जर आवडला तर ठेवते, नाही तर रिटर्न करेन. असं काही नाही आहे की मी तो कंटिन्यू करेन, कारण बाहेर गेल्यावर पण आपल्याला लागतोच ना शूट वगैरे करायला. माझं मला नाही जमत मग, आणि कोण नसतं सोबत तर सगळं अवघड होऊन जातं. वन सिक्स्टी रुपीजला एक आहे, काय कसं आहे काहीच माहीत नाही आहे, रिव्ह्यू बघूनच घेणार आहे मी. Good quality with Bluetooth selfie, ती ब्लूटूथ सेल्फी आहे, म्हणजे ट्रायपॉड नाही आहे, आपल्याला ट्रायपॉड पाहिजे. विथ सेल्फी स्टिक असेल तरी चालेल. Three in one multi functional foldable extension monopod tripod with Bluetooth remote. अच्छा, ब्लूटूथ रिमोट पण आहे त्याच्यासोबत. आपण कसं शूट करू शकतो त्याने? मोबाईल कुठं लावायचा काय? नवीन जर आपण यूट्यूब चॅनल चालू करतो ना तर खूप सारे असे प्रॉब्लेम येतात सगळ्यांनाच, मलाच येतात असं नाही. तर सगळेजण असं काही पहिलं शिकून येतात असं नाही, ट्राय तर करावं लागतं. ट्राय केलं ऑटोमॅटिक आपण शिकतो, सगळेच काय आईच्या पोटात शिकून येत नाही, बरोबर ना? तर असंच ट्राय करायचं चालू आहे माझं, जेवढं करता येईल तेवढं करते. आता हे बघा, आता पण मी तुमच्याशी बोलते, माझ्याकडे ट्रायपॉड नाही तर मी बघा काही जुगाड केले, थांबा मी तुम्हाला दाखवते. दरवाजाच्यावरती ही तरी ग्रिल आहे नाही, तर ह्याच्यावरती असं मोबाईल ठेवलाय, बसतोय तिथं आणि मग शूट केले. तर आता हॉलमध्ये असल्यामुळं मी इथं शूट करू शक शकत होते, पण आता मला किचनमध्ये माझी कामं करता करता तुम्हाला रेसिपी वगैरे दाखवायची, तर मग मी कसं करणार ना, तर म्हणून मग ट्रायपॉड घेण्याचा विचार आहे. तर बघू, घेऊनच टाकणार आहे आज, काही झालं तरी ऑनलाईन का होईना पण मागवणारच आहे. तर बघूया, चांगला आला तर मी तुम्हाला सांगेलच. तोपर्यंत आपल्याला असंच ॲडजस्ट करावं लागणार आहे काहीतरी जुगाड करूनच. पण ना ते जुगाड करायला खूप वेळ जातो, एवढा टाईम पण नसतो आपल्याकडे असं काहीतरी जुगाड करायचं. जागा शोधावं लागते, कुठं ठेवू कुठं ठेवू, आणि ती पण भेटत नाही टायमिंगला. असंच होतंय माझं.
बघू, करते काहीतरी. Okay bye. तर हे बघा, इतक्या वेळात ट्रायपॉड सिलेक्ट केलं आणि मागवलं आहे आता एक. बघू कसं येते ते आल्यानंतरच कळेल. तर आज मला काही जेवण करायची इच्छा नव्हती म्हणून मी आज ना हे बघा दुपारी पोहे बनवलेले आहेत, तुम्हाला दाखवते. दुपारच्या वेळी पोहे बनवलेत खायला, इच्छाच नाही होते, भूकच नाही एवढी काय. आणि रोज चपाती भाजी खाऊ वाटत नाही म्हणून मग मी आता दुपारी एक वाजली आहे, येईनच पिऊ स्कूलवरून, स्वयंपाक रेडी आहे, तरी पण मी पोहे बनवलेत. हे बघा पोहे बनवलेत. आता मी गरम गरम पोहे खाणार आहे. चपाती भाजी खाऊन कंटाळा आलाय रोज रोज, म्हणून आज मी काही खाणार नाही, पोहेच खाईल.
मम्मा तुला काहीतरी मला दाखवायचं.
काय ग?
थांबा.
काय
काय ते मी बघितलं नाहीये, टीचरने आम्हाला काही सांगितलं पण नाहीये.
काय दिले? नोटीस आहे का?
आ?
नोटीस दिली?
हा वाटतं एका बुकमध्ये. काय काय माहित.
दाखव.
बघ.
अरे कॅलेंडर आहे पिऊ हे.
आणि हे असं उघडायचं.
तसं बसवायचं का?
हा, आणि जसं असे डे बदल जातात ना तसंच ते असे पेज पलटायचे.
हां का, मस्त आहे ग. कॅलेंडर घ्यायची गरज नाही आता.
हा, आणि घड्याळ बघायची पण डे पण बघायची जरूरत नाहीये. माझा बर्थडे डेट कुठं.
तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि thank you for watching this video.